Kolhapur Mahapalika हद्दवाढीचा मुद्दा आता आणखी तापताना दिसतोय. हद्दवाढी विरोधी कृती समितीनं गावबंद आंदोलन सुरू केलेलं आहे. महापालिका हद्दीलगतच्या 20 गावांमध्ये हा बंद पुकारण्यात आलाय. गावं महापालिकेत समाविष्ट करण्यास तीव्र विरोध केला जातोय आणि त्याचमुळे हे गावबंद आंदोलन सुरू करण्यात आलंय. Kolhapur Mahapalika हद्दवाढ विरोधी कृती समितीनं आज गावबंद आंदोलन पुकारलंय. Kolhapur शहराभोवती असणाऱ्या या 20 गावांनी हे गावबंद आंदोलन पुकारलेलं असून कोणत्याही परिस्थितीमध्ये Kolhapur शहरात येणार नाही अशा आक्रमक भूमिका या ठिकाणी घेण्यात आल्यात. दिवसभर गावातील व्यवहार बंद ठेवून ग्रामस्थांनी गावबंद आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत आहेत. प्रताप, गेल्या अनेक वर्षांपासून Kolhapur Mahapalika हद्दवाढीचा मुद्दा हा तापलेला आहे आणि आता तो आणखी तापलेला दिसतोय, कारण जवळपास 20 गावांनी आज गावबंद आंदोलन पुकारलेलं आहे. नेमकं काय मागण्या आहेत यांच्या?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Kolhapur महानगरपालिका ज्यावेळेला अस्तित्वात आली तेव्हापासून आजपर्यंत हद्दवाढ झालेली नाही आहे. पण हद्दवाढ होत असताना आपण जर पाहिलं तर ग्रामस्थांचा विरोध याच्यासाठी आहे की Kolhapur शहराचा तुम्ही कायापलट करू शकलेला नाही आहे, मग आमची गावं महानगरपालिकेत घेऊन तुम्ही काय करणार आहात, अशा प्रकारचा सवाल या सर्व ग्रामस्थांचा आहे. पाचगावमधील ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. खरं तर आपण पाहतो की 20 गावातल्या लोकांनी या ठिकाणी गाव बंद केलेला आहे. आज मुंबईमध्ये बैठक होते आणि त्याच्यामध्ये काहीतरी निर्णय येण्याची शक्यता आहे. त्याला विरोध म्हणून अशा प्रकारची भूमिका तुमची आहे का, नेमकं म्हणणं काय तुमचं?
आज आमची Kolhapur हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं 20 गावे बंद ठेवण्याचा हा निर्णय आम्ही काल घेण्यात आलेला आहे. कारण ग्रामीण जनतेच्या भावना वारंवार आम्ही सरकारला या ठिकाणी सांगत आहे की आम्हाला Kolhapur शहराच्या हद्दवाढीबद्दल कायम विरोध या ठिकाणी राहत आहे. हा विरोध राहत असताना ग्रामीण जनतेला तुम्ही विश्वासात न घेता असा जर कोणता शासन निर्णय घेत असेल तर उद्या आम्हाला या ठिकाणी कायदेशीर व रस्त्यावरची लढाई लढल्याशिवाय पर्याय राहणार नाही. कारण Kolhapur नागरी विकास प्राधिकरण स्थापन करून त्यांनी आज 8 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 8 वर्षामध्ये साधा 1 रुपयाचा निधी या गावांना तुम्ही दिलेला नाही आहे. तर प्राधिकरणाच्या माध्यमातून तुम्ही या गावांचा विश्वासघात केलेला आहे. कारण Kolhapur नागरी विकास प्राधिकरण स्थापन करून 8 वर्षामध्ये या जनतेचा विश्वासघात जो झालेला आहे त्यामुळे ही जनता या ठिकाणी तुमच्या
रस्त्यावर उतरलेले आहे. मला सांगा की का विरोध आहे तुमचा हद्दवाढीला?
का विरोध आहे ह्याचं कारण काय माहिती आहे का, त्या लोकांना काही जमलं नाही Kolhapur च्या, म्हणून ते आम्ही आता आमच्याकडे गावं घेऊन ते आमचे पैसे ते खायला लागले जात आहेत. त्याच्यापेक्षा काय माहिती आहे काय, तुमचं Kolhapur च आमच्याकडे द्या ना ताब्यात. काय तुम्हाला जमत नसेल का नाही करायला तर ते Kolhapur च आमच्या 20 गावांच्या ताब्यात, 25 40 गाव आहेत का नाही त्यांच्या ताब्यात द्या, ते तुमचं काल चालतं का नाही बघा तुम्ही.
म्हणजे एकीकडे Kolhapur शहरातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते प्रश्न सोडवायला Kolhapur महानगरपालिका सक्षम नाही आहे, तर दुसरीकडे 20 गावं घेऊन Kolhapur महानगरपालिका का करणार आहे? कारण लोकसंख्येचा निकष देखील Kolhapur महानगरपालिका पूर्ण करू शकत नसेल तर मग अशा प्रकारचा निर्णय किंवा अशा प्रकारच्या निर्णयाप्रत सरकार लोकप्रतिनिधी का आलेत, अशा प्रकारचा संतप्त सवाल या सर्व ग्रामस्थांचा आहे.
नक्कीच धन्यवाद प्रताप, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.